आजचा fit check विशेष ठिकाणी आहे. मी व्हिएतनाम देशामध्ये आलेले आहे आणि इथे आता प्रचंड थंडी आहे आणि आम्ही ट्रॅव्हल करत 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 इथपर्यंत पोचलेलो आहोत. तर हा पोलका डॉटचा अप्रतिम अतिशय वॉर्म असा मफलर कम स्कार्फ मला मिळालेला आहे. तो आहे ऑफकोर्स झाराचा. Everything is Zara except हे लोकल विंटेज नावाचा एक इंस्टाग्रामवरचा ब्रँड आहे. थ्रिफ्टेड आहे, वापरलेलं सेकंड हँड लेदर जॅकेट आहे, जबरदस्त आहे. मला बॉम्बर लेदर जॅकेट्स प्रचंड आवडतात. ही जी पॅन्ट आहे रेट्रो स्टाईल, हाय वेस्ट, भयानक कम्फर्टेबल, ती पण झाराची आहे. आणि हा जो ब्लू डेनिम शर्ट आहे तो पण झाराचा आहे. आतला एक थर्मल घातला, सुरेख थर्मल आहे, तो युनिक्लो नावाच्या ब्रँडचा आहे. आणि याच्या आत मी थिएटर नावाचा एक ब्रँड आहे इंस्टाग्रामचा, तर त्यांचे लीस लेगिंग नावाचा प्रकार आहे. म्हणजे थंडीच्या ठिकाणी अतिशय पावलांना, पायांना, पूर्ण मांड्यांना उबदार ठेवणारा असं स्टॉकिंग कम लेगिंग सारखंच ते दिसतं आणि ते लीस असल्यामुळे आपल्याला वॉर्म ठेवतं. कर्ल्स आहेत. मला एक अतिशय स्वस्त कोरियन ब्रँड सापडलेला आहे. लिटरली 200 रुपयाचे ही लिपस्टिक आहे, लिप टिंट आहे आणि जसंच्या तसं राहतं दिवसा. दिवसभर खात आलो तर एक 3-4 जेवणानंतर थोडीशी कमी होते, पण तीच मी इकडे इकडे पुसलेली आहे, बाकी काही नाही. सनस्क्रीन इक्लिप्स सोलेर नावाचं सनस्क्रीन आहे, ते थोपलेलं आहे. कानातलं आणि याची ज्वेलरीची लिंक मला मिळाली, आठवली तर मी देते. आणि लव प्लॅनेट अँड ब्युटीचं लिव्ह इन कंडिशनर आणि जेल आहे लावलेलं कर्ल्सना. असं हे सगळं घातलेलं प्रकरण तुम्हाला दाखवायचं होतं, शेअर करायचं होतं. आणि येस, हे जे आहे इथे किंग कॉंगचं शूटिंग झालेलं आहे, बाय the way, हॉलिवूडचा जो आपला फेमस कल्ट चित्रपट.